जय महाराष्ट्र मंडळी, मी Raju Rayban. माझ्या या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. जशी पंढरपूरची आषाढी वारी एकदा तरी अनुभवावी असं म्हणतात, तसंच प्रत्येक शिवभक्ताने पन्हाळा ते पावनखिंड ही मोहीम अनुभवायलाच पाहिजे. एकूण बावन्न किलोमीटरची मोहीम अविस्मरणीय अशी असणार आहे. यात पहिल्या दिवशी तीस किलोमीटर व दुसऱ्या दिवशी बावीस किलोमीटरचा थरारक प्रवास असणार आहे. कार्य हीच ओळख असणाऱ्या शिवराय प्रतिष्ठान कराडसोबत आम्ही निघालो मोहिमेला. रात्रीपासूनच पावसाला सुरुवात झाली होती आणि अजून तीन दिवस तरी पाऊस हा राहणारच होता, तसा हवामानाचा अंदाजच होता. त्यामुळे दोन दिवसाचा सगळा प्रवास हा पावसातच होणार आहे. जंगल, पठार, ओढे, भाताची शेती, पायाला लागणारे जळू यातून पायी चालत जाण्याचा थरार हा अविस्मरणीय असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दोन्ही हातात समशिरी घेऊन लढणारे बाजीप्रभू पाहिले की स्फुरण चढते. पडणाऱ्या पावसात शिवछत्रपतींचा जयघोष करीत राजदिंडीमार्गे आम्ही खाली उतरायला सुरुवात केली. वन विभागाकडून प्रत्येक व्यक्तीची गणना करूनच तुम्हाला पुढे सोडले जाते. त्यामुळे एकूण किती जणांनी या मोहिमेमध्ये सहभाग घेतला ते कळते व सुरक्षिततेच्या दृष्टीने ते महत्त्वाचे आहे. सकाळी गरम उपीट खाऊनच निघाल्याने पडणाऱ्या पावसातही सर्वांचा उत्साह हा शिगेला पोहोचला होता. हाच उत्साह शेवटच्या तीस किलोमीटरपर्यंत राहावा हीच शिवचरणी प्रार्थना.
राजदिंडीमार्गे खाली उतरताना डोक्यापेक्षा उंच झुडपे व उंच झाडांच्या गर्दीने व्यापलेले जंगल लागते. त्यातीलच पायवाटेनच आम्ही पडणाऱ्या पावसात चिखल तुडवत दगड धोंड्यातून सावकाश चालू लागलो. जात असताना एक फॉरेस्ट या शब्दाचा अर्थ सांगणारी वन विभागाची सुंदर पाटी वाचायला मिळाली. Food, oxygen, rain, eco balance, soil conservation, timber यांची अद्याक्षरे मिळून फॉरेस्ट हा शब्द लिहिलेली पाटी वाचून उत्साह वाढला. थोडं अंतर चालून पुढे गेल्यावर डांबरी रोड लागतो. शंभर दोनशे मीटर चालत पुढे गेले की डावीकडे वळून भाताच्या शेतीतून जायचं होतं. सततचा पाऊस, वाहणारे पाणी आणि भात शेती यामुळे भात शेती व बाजूचा परिसर हा खूपच निसरडा झालेला होता. प्रत्येक पाऊल ठेवताना चिखलाचा अंदाज घेऊनच पाय ठेवावा लागायचा. हातातील काठीने पाण्याची खोली तपासूनच पुढे जायचे. सुरुवातीला चिखलात पाय भरू नये म्हणून सर्वजणच खूप काळजी घेत होते, परंतु हा चिखल तर काहीच नाही हे त्यांना नंतर कळले, कारण या दोन दिवसाच्या मोहिमेत पिंढऱ्यापर्यंतचा चिखल, वेगाने वाहणारे ओढे, घसरणीची वाट हे सारं अनुभवायचं होतं आणि त्याची सुरुवात आत्ताच झाली, कारण या भात शेतीमध्ये बरेच जण घसरून पडले. खरं तर इथल्या शेतकऱ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेमापोटी त्यांनी आपल्या शेतातून जाण्यासाठी लोकांना वाटा तयार करून दिलेल्या आहेत. त्यामुळे या मोहिमेत शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही याची आम्ही सुद्धा पुरेपूर काळजी घेतली. सतत पाऊस आणि भाताच्या शेतीत असणारी वाटेवरील दगडे ही निसरडे होती. मोहिमेच्या सुरुवातीलाच जर दुखापत झाली तर पुढील पायी प्रवास हा खूपच खडतर होणार होता, म्हणून सर्वजण काळजीने चालत होतो.
आता परत चढण होती. मोठाले दगड, झुडपे यात असणारी छोटी पायवाट, त्यामुळे गडबड करून चालत नव्हते. प्रत्येक पाऊल जपत शिवछत्रपतींचा जयघोष करत चढू लागलो. वाटेतच जोरात वाहत जाणारा धबधबा लागतो. तिथे शिवराय प्रतिष्ठानचे शिलेदार आवर्जून थांबले होते, कारण अतिउत्साहाने काही जण फोटो काढायला जाऊन दुर्घटना होऊ नये म्हणून त्यांनी सर्व काळजी घेतली होती व वॉकी टाकीवर ते प्रत्येक शिलेदाराच्या संपर्कात होते. पाऊस कमी झाला होता. चढाई चढून वर आलो. सर्वांनी घोषणा दिल्या. काहींनी सुकामेवा व इलेक्ट्रॉलचा आनंद घेतला. त्याची गरज पण होतीच, पण अजून बराच मोठा पल्ला गाठायचा आहे. भात शेती, उंच झाडे यातून वाहणारे पाण्यातून आम्ही पुढे निघालो आणि आता परत पावसाचा जोर वाढला. पन्हाळ्यापासून निघाल्यावर पहिलं गाव लागलं ते तुरळवाडी आणि आता चढण उतरून डांबरीवरून आलो ते गाव म्हणजे म्हाळुंगे. छोटी कौलारू घरे, वरून पडणारे पावसाचे पाणी सारेच सुंदर होते. आता याच गावातून पुढे लागणार होते मसाई पठार. मसाई पठार हे पन्हाळगडाच्या पश्चिमेस तीन किलोमीटर अंतरावर असणारे ठिकाण. कोल्हापूर जिल्हा हा जैविक विविधतेच्या दृष्टीने वनस्पती व प्राणी यांनी संपन्न आहे. त्यामध्ये ब्रह्मगिरी, पन्नगालय, पर्नालदुर्ग, पन्हाळगड अशा विविध नावांनी ओळखला जाणारा पन्हाळा ऐतिहासिक, आध्यात्मिक व थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखला जातो. पण जेवढा पन्हाळ्याचा विकास झाला तेवढा विकास निगा मसाई पठाराची दिसून येत नाही.
मसाई पठाराचे एकूण क्षेत्रफळ नऊशे तेरा एकर आहे. त्याची समुद्रसपाटीपासूनची उंची नऊशे मीटर आहे. हे पठार नऊ पठारांनी तयार झालेले आहे. पूर्णपणे सपाट असणारे हे पठार जांभ्या खडकाचे आहे. या पठाराचे वैशिष्ट्य म्हणजे महाबळेश्वर जवळील पाचगणी टेबल लँडपेक्षाही दहा पटीने मोठे असे हे पठार आहे. मसाई पठाराच्या सभोवती अठरा दऱ्या व खोऱ्या आहेत. मसाई पठारावर अनेक नैसर्गिक तलाव आहेत. विस्तीर्ण अशा मसाई पठारावर जागोजागी तुम्हाला दिशादर्शक दगडात कोरलेले ध्वज दिसतील. तसे ते संपूर्ण बावन्न किलोमीटरच्या मोहिमेत तुम्हाला रस्ता दाखवण्याचं काम करतात. मध्येच पाऊस थांबायचा आणि अचानक मुसळधार पावसाला सुरुवात व्हायची. जांभा खडक, गवत, पाऊस या निसरड्या वाटेने जाताना दीक्षित सरांचा पाय घसरला. पायाला चांगलंच खरचटलं होतं. आम्ही सोबत मूवचा स्प्रे नेला होता. तो गुडघ्यावर मारला. वेदना होत होत्या, परंतु सरांची इच्छाशक्ती दांडगी होती. तशातच त्यांनी चालायला सुरुवात केली. पावसाची तीव्रता कमी झाली. अंगातून पाणी नितळत होतं. आता पठाराचा शेवटचा टप्पा लागला आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. सर्वजण येऊन थांबले होते. इकडे धनुची मुलगी सिया, की जी फिजिओथेरपिस्ट होती, तिने दीक्षित सरांना ड्रेसिंग केली. साक्षी व ऋतू तिला मदत करत होत्या.
ठेचा ठेचा पण आणलाय, ठेचा आणलाय, तिथे दात ठेचा आहे.
इकडे आमचे गट शिक्षणाधिकारी रणदिवे साहेबांनी ठेचा आणि भाकरी आणलेली होती स्वतःच्या परसबागेतील. प्रत्येकाने ती घासघास खाल्ली आणि आता पावसाचा जोर खूपच वाढला.
देशी मिरचीचा ठेचा खाऊन भिजलेल्या शरीराला ऊर्जा मिळाली. शरीराबरोबर मनालाही ताजेतवाने वाटू लागले.
जय शिवाजी महादेव.
शिवछत्रपतींचा जयघोष करत परत चालायला सुरुवात केली. खरंच ट्रेक म्हणजे नक्की काय, तर एकमेकांची काळजी घेत एकत्र चालणे, घासातला घास वाटून खाणे, अडचणीत एकत्र राहणे असे मूल्य संस्कार न कळतपणे ट्रेकमधून रुजवले जातात आणि हीच काळाची खरी गरज आहे. पावसाचा जोर वाढला आणि मसाई पठाराने दाट धुक्याची चादर पांघरली. आता लांबूनच मसाई देवीचं मंदिर दिसू लागलं. दगडी बांधकामातलं छोटंसंच मंदिर या पठारावर शोभून दिसत होतं. मसाई देवीच्या नावावरूनच या नऊशे तेरा एकराच्या पठाराला मसाई पठार हे नाव पडलं. दर्शन घेऊन आम्ही तळ्याच्या कडेने निघालो. अनेक लहान मोठी जांभा खडकातली तळी तुम्हाला या ठिकाणी दिसतील. धुक्याची चादर आणखीनच गडद झाली. वाटेवरती असणारे दिशादर्शक शिळा पडलेल्या होत्या, त्या शिवराय प्रतिष्ठानच्या शिलेदारांनी परत व्यवस्थित रोवून घेतल्या.
दाट धुक्याला चिरत येणारा जोराचा पाऊस सरळ तोंडावर मारा बसत होता. असंख्य मधमाशांनी चावा घ्यावा असं वाटत होतं आणि त्यात भरीस भर तुफानी वाऱ्याची उडून जातो की काय असं वाटत होतं. पठाराचा शेवट येईल तसं निसर्ग आपली परीक्षा बघत होता. या सर्व प्रवासात डाव्या हाताला सतत मसाई पठारापासून सुरू झालेली डोंगररांग सोबत करत असते. मध्येच पाऊस उघडला तर लांबवर दरी आणि कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर असलेली गावे आणि दऱ्यात वसलेली गावे दिसतात आणि आपण किती उंचीवरून चालतो आहोत हे लक्षात येते. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा या वाटेवरून गेले असतील तेव्हा कदाचित सिद्दीचे सैन्य खालून त्यांचा पाठलाग करत असेल, पण या भौगोलिक रचनेमुळे त्यांना महाराजांचा माग लागणे शक्यच नव्हते. किती बारकाईने ही योजना आखली असेल. आता आम्ही उतरणीला लागलो होतो. धुकं निवळलं होतं. पावसाचा जोर कमी झाला. छोट्याशा जंगलातून जाणाऱ्या पायवाटेने आम्ही पुढे निघालो. अजून अंतर चालून गेलं की डांबरी रोड येणार होता व महत्त्वाचे म्हणजे आम्ही जेवणासाठी थांबणार होतो. वाटेत चिखल भरल्या रस्त्यामुळे थकवा असला तरी बसता येत नाही. वाटेत चिखलाची रबडी, बांधावर चिखल, शेतात पिके आणि पाणी भरलेले, निमूटपणे पाय ओढत चालायचे. आजूबाजूला मुख्यतः भात शेती सोबत करीत असते. हा सगळा प्रवास खूपच खडतर आहे. वाटेतच पाणी, चिखल भरलेला रस्ता यातूनच मार्ग काढायचा असल्याने पर्याय नसतो. एकूणच काय तर या खडतर वाटेची मजा घेत घेत हा प्रवास सुरूच ठेवायचा. त्यावेळी अंधाऱ्या रात्री मृत्यू मागावर असताना छत्रपती शिवाजी महाराज व सहाशे मावळे कसे गेले असतील हा विचार मात्र मनात येतो.
खुरटे जंगल व दगडधोंडे यातून उतरणीची वाट काढत छोट्याशा पायवाटेने चिखलातून अंदाज घेत आम्ही शेवटी डांबरी रोडला लागलो. जवळच स्थानिकची शाळा होती. तिथे आम्ही सर्वांनी शांत बसून जेवण केलं. बाहेर पाऊस पडतच होता. जास्त जेवण करून सुस्ती येण्यापेक्षा आधार होईल एवढंच जेवण करून आम्ही निघालो. वाटेतच नैसर्गिकरित्या तयार झालेल्या शिळ्या पाहायला मिळाल्या. ती पाहण्याची उत्सुकता होती, पण नंतर असं म्हणून पुढे निघालो. पावसाची संततधार सुरूच होती. आता खोतवाडी आली. मोहिमेवर जाणाऱ्या लोकांकडे कुतूहलाने बघणारी शाळकरी चिमुकली मुले तुम्हाला प्रत्येक गावात दिसतील. दुपारचे चार वाजले असतील. आम्ही चालतच होतो. अजून तीन ते चार तास चालायचे होते. निसर्ग वाचवा कोकण वाचवा असे फलक तुम्हाला गावागावात दिसतील. पडणाऱ्या पावसातही शेताची कामे सुरूच होती. इथला शेतकरी खरंच खूप कष्टाळू आहे. गुडघ्याभर चिखलात भाताची रोपे लावायची, भर पावसात दिवसभर नव्हे तर पूर्ण पावसाळा काढायचा सोपं नाही, कारण आम्ही सकाळपासून पावसातच आहोत. पाऊस, चिखल, वारा, खळाळत वाहणारे पाणी, दिवसभर सूर्याचं दर्शन नाही, वेळेचा अंदाज येत नाही. आता या डांबरीवरून पुढे गेले की सुरू होतंय निलगिरीचं जंगल, उंचच उंच झाडांनी वेढलेलं. लहान मोठे ओढे आहेतच वाटेमध्ये, त्यामुळे हा थरार अनुभवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
निलगिरीच्या जंगलाचे दोन टप्पे आता पार करायचे होते. ते पार केलं की आम्ही कळकेवाडीला मुक्कामाला थांबणार होतो. म्हणजे आमचा दिवसभराचा तीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण होणार होता. त्यासाठी आता लागणारे हे निलगिरीचं जंगल तुडवत आम्ही निघालो. सुरुवातीला विरळ वाटणारे हे जंगल नंतर दाट होत जातं. खरं तर ही वन विभागानं लावलेली व जोपासलेली निलगिरीची झाडं आहेत, त्याचंच जंगल झालं असावं. वाटेत तुम्हाला बरीचशी झाडं तुटून पडलेली दिसतील. छोटे छोटे ओढे ओलांडत उंचच उंच निलगिरीच्या झाडातून जाताना वेगाने वाहणाऱ्या वाऱ्याचा व पडणाऱ्या पावसांची सुंदर व तितकीच भयानक जुगलबंदी ऐकायला मिळते. उन्मळून पडलेल्या झाडांना ओलांडत व पडलेल्या पालापाचोळ्यातून वाटेचा अंदाज घेत चालावं लागतं, कारण पालापाचोळ्यातून कधी पाय चिखलात घुसेल हे सांगता येत नव्हतं. या जंगलातही जागोजागी दिशादर्शक म्हणून तुम्हाला केशरी रंगाच्या रिबिनी पाहायला मिळतील.
चाय कॉफी चाय कॉफी चाय कॉफी चाय चाय कॉफी चाय कॉफी चाय.
चिखलाची वाट तुडवत ओढ्यातून वाट काढत आम्ही पुढे चालत होतो. खोतवाडी ओलांडून आल्यानंतर चापेवाडी, मांडलाईवाडी अशा लहान वाड्या लागतात. करपेवाडी ओलांडत आपण आंबेवाडीत पोहोचतो. नंतर कळकेवाडी किंवा कळकाईवाडी, जिथं आमचा मुक्काम होणार होता. प्रत्येक वाडी साधारणपणे तासा दीड तासाने येते. शेवटच्या या टप्प्यात आता मात्र पाय बोलू लागतात. चिखल, पाणी, ओढा, जंगल असं वाटतं आपण त्याच त्याच वाटेवरून चालतोय. सुरुवातीला ट्रेक चालू केला त्यावेळेस चिखल पायाला लागू नये म्हणून धडपडणारे आम्ही आता मात्र बिनधास्त चिखलातून चालत होतो. शूजच्या आतमध्ये चिखल, सॉक्समध्ये चिखल, सगळीकडे चिखलच चिखल.
या दमलेल्या थकलेल्या पायांना निसर्गोपचार व्हायचा तो ओढ्याचा.
हां
ओढ्याच्या थंडगार पाण्यातून चालताना शरीरात चैतन्य निर्माण व्हायचं, पायांचा थकवा कमी व्हायचा आणि परत चिखलातून ट्रेक सुरू.
हा, होय होय होय.
एक मात्र नक्की की या चिखलाचा कधी किळस वाटला नाही, कारण हा निसर्गातला चिखल होता ज्यात मानवनिर्मित घाण अजिबात नव्हती. सायंकाळ होत आली होती. कदाचित सहा सव्वा सहा वाजले असावे. अजून दीड दोन तासाचा प्रवास होता. शेवटचे अंतर जसजसं कमी होईल तस तसं ते अंतर खूप वाटू लागलं. पाय जड झाले होते. हातातील काठीचंही आता ओझं वाटू लागलं. माझ्या पाठीवरच्या बॅगमधील ड्रोनचंही ओझं आता नको वाटू लागलं. स्वतःच्या मनाची समजूत घालत अजून थोडा वेळ, अजून थोडा वेळ, बस अजून थोडा वेळ असं म्हणत आम्ही चालत होतो. शेवटच्या टप्प्यात पावसाचा जोर वाढला. चिखल, डांबरी रस्ता, परत चिखल, डांबरी रस्त्यावरून आता कळकेवाडी जवळ करू लागलो. दिवसभरातील या तीस किलोमीटरच्या ट्रेकमधील शेवटचा टप्पा तुमच्या सहनशीलतेची परीक्षाच बघतात.
शेवटी कळकेवाडीची कौलारू घरे दिसू लागली.
चला चला ओके मॅडम, काढून पटकन मॅडम.
प्रत्येकजण आपापले सामान घेऊन लहान बाळासारखं चालत होता. जेवण करून रात्री पायांना तेल लावून झोपलो. आता उद्या आणखीन बावीस किलोमीटरचा ट्रेक आहे.
जिरली.
आजच्यापेक्षा उद्याचा ट्रेक पण तेवढाच सहनशीलतेचा अंत पाहणारा थरारक आहे. त्यामुळे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ पण नक्की बघा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट व शेअर नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.